नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये एकूण दोनशे एक्केचाळीस जागेसाठी भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी निघालेली आहे, त्याची पात्रता काय मागितली आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सुप्रीम कोर्टात ही जी भरती निघालेली आहे ही भरती ज्युनियर कोर्ट असिस्टंट या पदासाठी निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जी पात्रता काय मागितलेली आहे आणि तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट, दोनशे एक्केचाळीस जागा आणि परमनंट जॉब आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे ही. तर याची पात्रता बघून घ्या. याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, इंग्रजी टायपिंग पस्तीस. लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर, इंग्रजी टायपिंग पस्तीस आणि संगणक ज्ञान. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल, इंग्रजी टायपिंग झालेली असेल पस्तीस आणि तुमच्याकडे कॉम्प्युटर ज्ञान असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर वयोमर्यादा बघा, याची वयोमर्यादा ही आठ मार्च दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. लक्षात ठेवायचं, अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. मित्रांनो, एक्झाम शुल्क जे आहे ते ओपन ओ बी सीला एक हजार रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन ओ बी सीला एक हजार रुपये आणि जे एस सी एस टी माजी सैनिक आहे त्यांना दोनशे पन्नास रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन ओ बी सी एक हजार रुपये आणि एस सी एस टी माजी सैनिकांना दोनशे पन्नास रुपये. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार तर तर तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम घेतली जाणार आहे. तर यामध्ये पन्नास मार्क जनरल इंग्लिश राहणार आहे अँड कम्प्रेशन पंचवीस मार्क जनरल ॲप्टिट्यूड क्वेश्चन आणि पंचवीस मार्क्स जनरल नॉलेजवर क्वेश्चन राहणार आहे आणि दोन तासात तुमचा पेपर राहणार आहे. आणि objective type computer knowledge test पण या ठिकाणी तुमची घेतल्या जाणार आहे. नंतर टायपिंग टेस्ट पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. नंतर डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे. ते संपूर्ण व्यवस्थित तुम्ही वाचून घ्यायचं. आणि एकशे अठ्ठावीस सेंटरवर तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये आहे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर, नंतर अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नंतर जळगाव, नंतर कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे आठ मार्च. आठ मार्च रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, आठ मार्च अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, हे संपूर्ण व्यवस्थित वाचायचं आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. ठेवायचा मित्रांनो, याची जी अंतिम तारीख आहे आठ मार्च आहे. आठ मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन द्या. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.